मराठवाडा विभागाचे नवीन विभागीय आयुक्त म्हणून दिलीप गावडे यांनी पदभार स्वीकारला असून पदभार स्वीकारल्यानंतर सर्वप्रथम शेती संबंधी जास्त समस्या दिसून येत असल्याने ज्या काही योजना आहेत त्या चांगल्या प्रकारे कशा राबविता येतील व नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा पोहोचेल याला प्राधान्य देणार असल्याची पहिली प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे इथले जे प्रश्न आहेत ते प्रथमदर्शनी शेतीशी जास्त निगडीत प्रश्न दिसत आहेत आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या कशा चांगल्या पद्धतीने राबवता येईल आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडं लक्ष पुरवणं मला वाटतं प्राधान्य ठेवलं पाहिजे मोठा मोठा आठ जिल्हा आहे मोठा पण करू आपण काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं आहे यंत्रणा आहे प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी आहे जिल्हा परिषद शिव आहेत करता येईल काही प्रॉब्लेम नाही सर्वांना थो हा थोडस कॉन्टॅक्ट मध्ये राहायला लागेल प्रश्न लोकांचे समजून घेऊन त्याचा पाठपुरावा करावा लागेल होईल ते महाराष्ट्रातली जवळपास दोन कोटी जनता मराठवाड्यात राहते तुमच्या आयुष्याकडून कोणतीही निराशा त्यांना पाहायला भेटणार नाही कसं असा आमचा प्रयत्न राहील की कसे ते जास्तीत जास्त त्यांना आनंदी कसं ठेवता येईल हा आमचा प्रयत्न राहील हा विभाग म्हणजे एकंदरीत थोडा दुष्काळग्रस्त भाग आहे पिण्याचा पाण्याचा आणि अनेक प्रश्न जे आहेत दुष्काळाच्या अनुषंगाने क्षेत्रीय ते शेतकरी आत्महत्या आहेत हे विषय गंभीर आहे त्यासाठी थोडं काम करावं लागणार नक्कीच नक्कीच पण सुदैवानं मला वाटतं ह्या वर्षी पहिल्या महिन्यात तर पाऊस बरा दिसतोय काहीतरी एकशे चौपन्न टक्के पहिल्या महिन्याच्या सरासरीचा हां त्यामुळं मला वाटतं चांगले जातील दिवस असे आशा दिसते आहे मला असं होत आहे दिसतंय दिसतय राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदन देण्यात आलं त्याच्यामध्ये त्यांनी मला वाटतं एसचे काही प्रश्न होते पीक कर्जाचे होते पीक विम्याचे होते अशा प्रकारचे प्रमुख विषय होते त्याच्यामध्ये तर त्याचं पाठपुरावा ते निवेदन आम्ही त्याचा अभ्यास करून शासनाकडे पाठवतो त्याच्यातले जे काही अपूर्ण विषय आहेत ते कसे पूर्ण करता येतील बघतो Thank you sir yes, yes.